नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एस टी महामंडळाने असा चंगच बांधला आहे काय, किंबहुना असा पणच केला आहे का की आपला कारभार हा सुधारायचाच नाही, त्याच्यामध्ये सुधारणा करायचीच नाही, गाड्या वेळेवर सोडायच्याच नाहीत, असा काही पण केला आहे का एस टी महामंडळाने, असा प्रश्न आपल्याला सर्वांनाच पडत असतो. खरं तर आज अशी वेळ आलेली आहे, म्हणजे दुर्दैवाने म्हणा, असं म्हणावं असं वाटतं की एस टी महामंडळाचा कारभार हा टाटा कंपनीसारख्या एखाद्या चांगल्या संस्थानाकडं किमान पाच दहा वर्षासाठी तरी सोपवायला हवा. टाटासारख्या कंपनीनी हा जर कारभार एस टीचा ताब्यात घेतला किंवा सरकारने टाटाकडे हा जर कारभार सोपवला तर एस टी महामंडळाचाच त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. एस टी महामंडळाला शिस्त लागेल, त्याच्यामध्ये वक्तशीरपणा येईल. कारण टाटा ही एक आपल्या भारतामधील एक अत्यंत चांगली, एक जबाबदार, ज्याला कर्तव्याचं भान असणारी आणि सामाजिक भान असणारी, सामाजिक जाणीव असणारी अशी एक कंपनी आहे हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. तर आज महामंडळाला अशा कुठल्या तरी कंपनीकडे, खरंच चांगल्या टाटासारख्या कंपनीकडे सोपवण्याची गरज आहे. कारण त्याशिवाय यांच्या कार्यपद्धतीमध्ये काहीही बदल होणार नाही. दुर्दैवाने बदल होताना दिसत नाही काही. गाड्या वेळेवर सुटणं असेल, त्यांचं वेळापत्रक असेल, गाड्या कुठे लागतात ते फलाट नंबर असेल, नादुरुस्त गाड्यांचा प्रश्न आहे, त्या कंट्रोल केबिन जे असते, नियंत्रण कक्ष आहे, तिथून येणारी उलटसुलट उत्तरं आहेत, सगळे एस टीचं आगार आहे, ह्याच्यामध्ये खड्डे असतात, खाचखळगे असतं, पाणी तुंबलेलं असतं, तिथे मच्छर असतात, माश्या असतात, बसायला आतमध्ये बा जी बाकं असतात तिथे गळत असतं. ह्या सगळ्या गोष्टीला कोणत्या तरी जबाबदार एखादी आता कंपनीने खरंच घेण्याची गरज आहे, देणे हा कारभार सोपवण्याची गरज आहे असं मला वाटतं. आता कालच बघा, दिनांक वीस ऑगस्ट मुंबई सेंट्रलला मी बरोबर दुपारी अडीच वाजता पोचलो. तिथे पोचल्यावर त्यांना विचारलं कंट्रोल केबिनला, नियंत्रण कक्षामध्ये, की आता मंडणगडला जायला गाडी कोणती आहे, किती वाजता आहे? तर त्यांनी सांगितलं दुपारची वेळा जी साडेबाराची आहे ती अजून सुटलेली नाही, ती वेळास अजून जायची आहे. आता अडीच वाजले तरी वेळास गाडी तिथून साडेबाराची वेळ असणारी वेळास गाडी ती अजून अडीच वाजले सुटलेली नव्हती.
ते दुसरे लोक होते तेही बडबड करत होते की आत फक्त आजचा प्रश्न नाही आहे म्हटले ते लोक, आम्ही म्हटले तर आठवड्याला जातोय आणि सलग ही तिसरी चौथी वेळ आहे की अडीच तीन चार वाजे तरी गाडी सुटत नाही, बारा साडेबाराची गाडी. आणि अशीच गाडीची दुसऱ्या गाड्यांची पण अवस्था होती, तेही लोक बडबडत होते. आता मुंबई सेंट्रलसारखं अख्ख्या महाराष्ट्राचं प्रमुख आगार व्यवस्थापन, आगार कक्ष, तर त्या कार्यालयाची ही अशी अवस्था असेल, दुर्द दुरवस्था असेल तर बाकीच्या ज्या खेड्यापाड्यातल्या म्हणजे मंडणगडसारखं आहे, माणगावसारखं आहे, महाड पोलादपूर असेल, कोणतंही छोटंसं जे डेपो आहे त्यांची अवस्था काय असणार? जिथे मुख्य कार्यालय मुंबईचं आहे, मुंबईसारख्या महानगरातलं मुंबई सेंट्रलचं हे बसस्थानक आहे, तिथली ही अवस्था अशी आहे. आणि तिथे जो नियंत्रक आहे ते उत्तर धड देत नाहीत. मुळामध्ये नियंत्रकाला काही माहितीच नसते. आता नियंत्रकाला खरं तर माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्यांना उत्तरं काही नाही म्हटलं तरी माणूस जाणार कोणाकडे? शेवटी तुमच्याकडे जो ग्राहक येतो तो कोणाकडे जाणार? त्यामुळे प्रवासी तुम्हालाच विचारणार. ते म्हणतात एवढंच की आम्हाला गाडी लागली की तुम्हाला समजेल, त्यानंतर तुम्ही गाडीत बसा. तर असं उत्तर देऊन जमणार आहे का? त्या पुढचा प्रश्न त्यांना विचारला, बा गाडी कधी लागणार आहे? ते म्हणा आम्हाला माहीत नाही. तुम्हाला माहीत नसून चालेल कसं? तुम्ही त्याला त्या खुर्चीत तुम्ही बसताय म्हणजे तुम्ही जबाबदार आहात. तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि तुम्ही माहिती करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे याला नक्की जबाबदार कोण आणि हा कारभार खरं सुधारणार कधी, हाही हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तिकीट दर आहे, तर मी म्हणतो महागाईप्रमाणे तिकीट दर वाढणार आहे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे पगार आहेत, ते खरंच त्यांना पगार जे पूर्वी कमी होते आता आता त्यांना व्यवस्थित पगार आहे, त्यांना असावेत त्यांना पगार. आणखीनही इतर कर्मचाऱ्यांचे लाभ मिळतात, वाढ मिळते, ती या कर्मचाऱ्यांना मिळावी. पण त्यासोबत तुमच्यावर काहीतरी कर्तव्य जबाबदारी आहेत की नाही, ती कर्तव्य तुम्ही पार पाडली पाहिजे, जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत. नाहीतर एवढंच तुम्ही सारखं म्हणत असता, तुमचं ते रेकॉर्डिंग सुरू असतं, बाहेर कुठे असाल तर आतमध्ये या, एस टीच्या आगारामध्ये या, आम्हाला सेवेची संधी द्या, आम्हाला सेवेची संधी द्या. पण सेवेची संधी तुम्हाला दिली तर तुम्ही तिचं चीज करताय का, त्याचं सार्थक करताय का? तुमच्या गाड्या वेळेवर सुटतात का? गाड्या उभ्या नीट वेळेवर कुठे योग्य ठिकाणी गाड्या उभ्या राहतात का? मुळात गाड्या आहेत त्या नादुरुस्त असतात, ते नादुरुस्त असतात, ते वेळेवर सुटत नाहीत, हा आणि उत्तरही व्यवस्थित दिली जात नाहीत. मग मुंबई सेंट्रलला जी कालची म्हणजे दहा ऑगस्टची जी गाडी मुंबई वेळाची गाडी होती ती साडेतीनपर्यंत सुटलीच नाही.
आणि त्यानंतर जेव्हा मी व्यवस्थापकाला नियंत्रकांना विचारायला गेलो की आता दापोली गाडी साडेतीनशे आहे, तिचं काय, तर ते म्हटले अहो दापोलीची लागेल की नाही मी सांगू शकत नाही, वेळास कधी सुटेल हे सांगू शकत नाही, तुम्ही आता समोर जी श्रीवर्धन गाडी लागले ना त्या गाडीने तुम्ही माणगावपर्यंत जा. मी म्हटलो अहो माझ्याकडे सामान आहे, माणगावला जाऊन मला परत दुसरी गाडी बदलून मला मंडणगडला जावं लागेल. ते म्हणाले तो तुमचा अंतर्गत प्रश्न झाला, आता तुम्ही गाडीने त्या दोन्ही गाड्या लागतील की नाही मी सांगू शकत नाही. दापोली गाडी साडेतीनशे लागेल कधी हे मी सांगू शकत नाही, वेळास गाडी कधी लागेल साडेबाराची ती मी सांगू शकत नाही. तुम्ही आता जी गाडी आहे ती गाडी बदलून तुम्ही जा. तर अशी उत्तरं काय कामाची? असं महामंडळ किती दिवस तग धरेल आणि किती दिवस यांना आपलं सरकार यांना मदत करणार, मदत करत राहणार? शेवटी सगळ्याचा परिणाम हा जनतेवर येतो, जनतेवर होत असतो. आणि जनतेचे हाल आहेत त्याला वाली कोण, त्याला जबाबदार कोण, त्याला न्याय कोण देणार? ह्या सगळ्याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे मंडळी. त्यामुळे मला असं खरंच वाटतं की टाटासारख्या चांगल्या एका सेवाभावी संस्थेकडे, ज्याला जबाबदारीचं कर्तव्याचं भान आहे, अशा एखाद्या सामाजिक भान असणाऱ्या चांगल्या संस्थेकडे एक पाच दहा किमान पाच दहा वर्षांकरता तरी या यांना शिस्त लागण्याकरता, वक्तशीरपणा येण्यासाठी म्हणून हा एस टीचा कारभार सोपवावा असं मला वाटतं. मंडळी, आपल्याला याच्यावर काय वाटतं आपण जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.